सरकारी नोकरी ही भारतातील सर्वात सुरक्षित आणि प्रतिष्ठेची मानली जाते. अनेक विद्यार्थी आणि नोकरदार सरकारी नोकरी मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करतात. पण तुम्हाला माहीत आहे का की काही सरकारी नोकऱ्यांमध्ये खूप मोठा पगार दिला जातो? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच टॉप फाईव्ह सरकारी नोकऱ्यांबद्दल जाणून घेणार आहोत, जिथे सर्वाधिक पगार दिला जातो. नंबर एक, I A S आणि I P S अधिकारी. भारतातील सर्वात प्रतिष्ठित नोकऱ्यांपैकी एक म्हणजे भारतीय प्रशासकीय सेवा म्हणजेच I A S आणि भारतीय पोलीस सेवा म्हणजेच I P S. यांमध्ये सुरुवातीचा पगार छप्पन्न हजार शंभरपासून सुरू होतो आणि प्रमोशननंतर हा पगार दोन लाख पन्नास हजारपर्यंत जाऊ शकतो. तसेच सरकारी बंगलो, गाडी, ड्रायव्हर, वैद्यकीय सुविधा आणि इतर अनेक भत्तेही देखील मिळतात. नंबर दोन, भारतीय परराष्ट्र सेवा I F S अधिकारी. परदेशातील भारतीय दूतावासांमध्ये काम करतात आणि त्यांना परदेशात सेवा बजावण्याची संधी मिळते. यांचा पगार साठ हजार रुपये ते दोन लाखच्या दरम्यान असतो. सोबतच परदेशात राहण्याची सुविधा, गाडी, शिक्षणासाठी अनुदान आणि अनेक भत्ते देखील मिळतात. नंबर तीन, रिसर्च सायंटिस्ट. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो आणि संरक्षण संशोधन आणि विकास संघटना डी आर डी ओ येथे वैज्ञानिकांना चांगला पगार दिला जातो. या क्षेत्रातील वैज्ञानिकांना ऐंशी हजार ते एक लाख पन्नास हजारपर्यंत पगार मिळतो. याशिवाय bonus, H R A, D A आणि इतर फायदे देखील मिळतात. नंबर चार, सार्वजनिक क्षेत्रातील बँक अधिकारी. भारतीय रिझर्व्ह बँकेत ग्रेड बी ऑफिसर म्हणून काम करणाऱ्यांना चांगला पगार आणि भत्ते मिळतात. यांचा मासिक पगार सत्याहत्तर हजार रुपये ते एक लाख पन्नास हजारच्या दरम्यान असतो. याशिवाय घरभाडे भत्ता, शिक्षण भत्ता, गाडी आणि वैद्यकीय सुविधा देखील मिळतात. नंबर पाच, पी एस यू म्हणजेच पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स मध्ये कार्यरत अभियंते आणि व्यवस्थापक. O N G C, L O C L, N T P C, B H E L यांसारख्या सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांमध्ये अभियंते आणि व्यवस्थापकांना मोठा पगार मिळतो. यामध्ये पगार साठ हजार ते दोन लाखपर्यंत असतो. याशिवाय बोनस, शेअर्स, वैद्यकीय आणि घरभाडे भत्ते मिळतात. तर या होत्या भारतातील टॉप फाईव्ह सरकारी नोकऱ्या ज्या सर्वाधिक पगार देतात. जर तुम्हाला या नोकऱ्या मिळवायच्या असतील तर आजच तयारी सुरू करा. तुम्हाला या यादीतून कोणती नोकरी सर्वाधिक आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.